A I आलंय आणि प्रचंड वेगात आलंय. Chat G P T, Midjourney, robots हे आपल्याला मदत करतायत का, की आपली जागा घेतायत? प्रश्न आहे, ए आयमुळं नोकऱ्या जात आहेत का? आणि जर खरंच जात असतील तर त्यावर आपण काय करायला पाहिजे, हा आज पडलेला खरा प्रश्न आहे. ए आय म्हणजे इंटेलिजियन्स, आर्टिफिशियल इंटेलिजियन्स, अशी यंत्रणा की जी विचार करते, शिकते आणि निर्णयसुद्धा घेते. आज ए आय लेख लिहू शकतं, डिझाईन तयार करू शकतं, गाणी बनवू शकतं, इतकंच नव्हे तर डॉक्टरसारखं निदानसुद्धा करू शकतं. एवढं पुढं ए आय तंत्रज्ञान गेलेलं आहे आणि दिवसेंदिवस हे ए आय अधिक अचूक आणि जलद होत चाललं आहे. तर ए आयमुळं अनेक पारंपरिक नोकऱ्यांवरती परिणाम होणार आहे हे मात्र खरं. तर त्या पारंपरिक नोकऱ्या कोणत्या? जसे की डेटा एंट्री असेल, कस्टमर सपोर्ट बेसिक सेंटर असेल किंवा बेसिक कंटेंट रायटिंग असेल, टेलिमार्केटिंग असेल, बेसिक डिझाईन असेल. पण लक्षात ठेवा, जिथं क्रिएटिव्हिटी, भावनिक समज आणि मानवी संवाद आवश्यक असतो तिथं ए आय अजूनही मागे जातंय किंवा मागे पडतंय. आणि याचमुळे ए आय नोकऱ्या घेऊन जात नाही तर त्या बदलवून टाकतंय. म्हणजे नोकऱ्यांचं स्वरूप बदलतंय. नोकऱ्या जात आहेत, परंतु तितक्याच नोकऱ्या ए आयमुळं आपल्याला उपलब्ध होताना दिसत आहेत किंवा उपलब्ध होतील. तर मग आपण काय करायला पाहिजे? आपल्याला ए आय प्रभावीपणे वापरता आलं पाहिजे. त्याबद्दल आपण निरक्षर राहता कामा नये, कारण डिजिटल दुनियेमध्ये आपल्याला त्या गोष्टीचं ज्ञान असायला पाहिजे. जर त्या गोष्टीचं ज्ञान आपल्याला नसेल तर निश्चितच आपण या ठिकाणी प्रवाहाच्या बाहेर पडू, आपण मागे राहू आणि बरीच मंडळी आपल्या पुढे जातील. आपल्याला सॉफ्ट स्किलवर भर द्यावा लागेल. आपल्याला सतत सतत अपडेट राहावं लागेल, कारण ज्ञान हे आता एकदाच घ्यायची गोष्ट नसून ती सतत शिकायची बाब झालेली आहे. ती सतत शिकावी लागेल. ए आय आलंय आणि ते थांबणार नाही, पण भीतीने थांबू नका, तयारीने पुढं जा, कारण आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायच्या आहेत. मशीनकडे बुद्धी आहे, पण समजूत, भावना आणि अनुभव आणि मूल्य हे फक्त माणसांकडेच आहेत. मशीनकडे किंवा त्या टूल्सकडं ह्या गोष्टी आपल्याला दिसणार नाहीत. तुम्ही जर तुमचं काम मनापासून शिकत शिकत करत असाल तर कोणतंच मशीन तुमचं स्थान या ठिकाणी घेऊ शकत नाही. तर मग उठा, शिका, बदलून घ्या आणि स्वतःला अपग्रेड करत राहा, कारण भविष्यात स्मार्ट माणसांची गरज आहे, मशीनची नाही. हे जर लक्षात आलं तर निश्चित आपलं भविष्य फलदायी आणि उपकारक ठरेल. He Vishwa Chaitanyaache या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. नमस्कार.